नमस्कार, कसे आहात सर्वजण? तुम्हा सर्वांचं माझ्या Mandavkar family vlogsमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आजपासून मी ब्लॉगिंगचं चॅनल स्टार्ट केलेलं आहे. या अगोदर माझा यूट्यूबवरती पाककला या नावाने चॅनल आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. या चॅनलवरती माझ्या सर्व कुकिंगच्या व्हिडिओ आहेत आणि तो चॅनल माझा मॉनिटाईजसुद्धा झालेला आहे. त्यावरती माझे दोन हजार सहाशे सत्त्या सत्तर एवढे सबस्क्रायबर आहेत, तर जाऊन तुम्ही नक्की चेक करा. तर मला पहिल्यापासून ब्लॉगिंगची खूप आवड होती, पण मिस्टर ब्लॉगिंग करायला देत नव्हते, यासाठी मी आतापर्यंत ब्लॉगिंग केलेलं नाही. पण मी आजपासून ब्लॉगिंग चॅनल सुरू केलेलं आहे. आता या माझ्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुम्हाला माझ्या दिवसभराची सर्व रुटीन किंवा मी टेलरिंगचं काम करते ते सुद्धा मी तुम्हाला इथे व्हिडिओ शेअर करणार आहे. माझ्या घरामधील गमती जमती किंवा विविध कार्यक्रम असतात, मी ज्या ठिकाणी राहते तिथे विविध कार्यक्रमसुद्धा असतात, ते सुद्धा मी तुमच्यासोबत इथे शेअर करणार आहे. पुन्हा आम्ही कधी मैत्रिणी फिरायला गेलो बाहेर तर त्या गमती जमतींचे व्हिडिओसुद्धा मी इथे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आम्ही दरवर्षी गावाला शिगमोत्सवाला किंवा गणेशोत्सवाला जातो, तर तेथीलसुद्धा पारंपरिक पद्धतीने सर्व कार्यक्रम साजरे केले जातात, तर ते सुद्धा मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्हाला ते व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग उद्या भेटूया नवीन व्लॉग्स, तोपर्यंत बाय.